सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania आपल्यासोबत आहेत. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादीचे प्रवक्ते आणि Anjali Damania यांच्यामध्ये शाब्दिक चकमक सुरू होती आणि त्याच्यावरच त्यांनी आव्हान देऊन या ठिकाणी आम्ही स्टेटमेंटच जाहीर करू अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की ज्या पद्धतीनं प्रवक्ते जे आहेत तुम्हाला आव्हान देत होते किंवा तुम्हाला त्याबद्दल त्यांनी अपशब्द वापरला आणि त्यावेळेला तुम्ही प्रत्येकाची मालमत्ता आणि इन्कम टॅक्स रिटर्न देण्याचं आव्हान केलं होतं, त्या घेऊन आला तुम्ही, काय म्हणणं आहे?
अ, कसं आहे की जेव्हा अ, अजित पवारांनी ती जनसंवाद यात्रा सु- जनसन्मान यात्रा यात्रा सुरू केली तेव्हापासून मी असं ठरवलेलं की आता, कारण ते बघून ना तिडीक जाते डोक्यात, असं इतका राग येतो की एवढ्याला पैसा आहे जे वाया घालवतात अशा यात्रांमध्ये. जनसन्मान म्हणजे काय, कोणाचा सन्मान अजित पवारांना करायची शुद्ध झाली म्हणजे आज ते जी गुलाबी रंगाची ती मोठी लक्झरी बस बघून डोकं तडकतं की हा पैसा येतो कुठून यांच्याकडे, किती कर भरतात, त्यांचं उत्पन्नाचं स्रोत काय, कुठून आणतात हा पैसा, हा प्रत्येकाच्या मनातला प्रश्न आहे हा. पण लोक काही घाबरतात, कारण कसं आहे आज आपण बघतो सगळ्यांनी आपापले चिल्ले पिल्ले राम आणि श्याम ठेवलेले आहेत. फडणवीसांविरुद्ध आपण कधी बोललो की त्यांचे ते प्रसाद लाड आणि दरेकर उभे राहतात, अजित पवारांविरुद्ध काही बोललो की लगेच त्यांचे Suraj Chavan आणि मिटकरी उभे राहतात. तर प्रत्येक पक्षाने आपापली लोकं अशी ठेवलेली आहेत की त्यांच्या नेत्याला आपण काही म्हटलं रे म्हटलं की ते जाऊन टोकाचं वाटेल ते बोलतात. म्हणजे आत्तापर्यंत राजकारणी पक्ष सगळे कसं करायचे की ते ईडी आणि सीबीआय लावून इतरांना गप्प करायचे. आता माझ्यासारखी लोकं काही ईडी आणि सीबीआय लावून थांबणारी नाही आहेत, म्हणून मग ह्यांना वाटेल ते बोला. म्हणजे आज Suraj Chavan जे म्हणाले रिचार्जवर काम करणारी बाई, सुपारीबाज बाई, हे ऐकल्यावर इतका संताप झाला. मी म्हटलं या सूरज चव्हाणला जरा जरी डोकं असतं, त्यांनी जरा गुगल सर्च केलं असतं की मी कोण, माझे पती कोण, माझं मागचं ब भरलेलं ॲफिडेव्हिट दोन हजार चौदाचं जेव्हा मी निवडणूक लढवली होती तेव्हा माझं जर ॲफिडेव्हिट जरी या माणसाने बघितलं असतं ना तर आमचं इन्कम किती हे त्याला कळलं असतं. त्याच्यावर मिटकरी म्हणाले मी जेव्हा ट्विट केलं की मी आत्ता लंडनला आहे तर लंडनहून सतरा तारखेला येऊन मी प्रेस कॉन्फरन्स घेईन, ते म्हटल्याबरोबर मग तुम्हाला लंडनच्या फॉरेन ट्रिप करायला पैसे कुठून येतात हे का म्हणतात, कारण लोकांच्या डोक्यात सामाजिक कार्यकर्त्या म्हटल्यावर असं वाटतं की कोणतरी फटीचर साध्या वर्गातली मध्यम वर्गातली कोणीतरी बाई असेल. त्यांना चांगल्या घरातले वेल टू do लोक सामाजिक कार्य करू शकतात ही कल्पना कदाचित सूरज चव्हाणांसारख्या लोकांना कळत नसेल. कारण आम्ही जी माणसं होतो पूर्वी इंडिया अगेन्स्ट करप्शनमध्ये होतो आणि आम आदमी पक्षाची मी maharashtra चे अध्यक्ष होते, तो पक्षसुद्धा जर मी सोडून, का तर मी तत्वांवरच काम करते म्हणून अजी अशी जी माणसं लढतात ती स्वतःचा स्वार्थ न ठेवता लढतात हे त्यांना कळणार नाही. म्हणून त्यांनी वाटेल ते बोलायला सुरुवात केली की त्यांनी पासपोर्ट दाखवावा, अमुक करावं, इन्कमचा स्रोत दाखवावं. इन्कमचा स्रोत मी मतदार म्हणून तुझ्या मालकांकडनं मागू शकते, तू मतदाराकडनं नाही मागू शकत. पण तरी मी ठणकावून सांगितलं होतं की हो, मी माझा पासपोर्ट, माझे I T R सगळं घेऊन येते आणि तेच तुम्ही तुमच्या मालकाचं दाखवा, कारण आम्ही मतदार आहोत, आम्हाला ते पाहायचंय की ह्या ज्या योजना ते राबवत आहेत. आज ती लाडकी बहीण योजना जी त्यांनी राबवली, पूर्ण महाराष्ट्रभरातनं एक कोटी पस्तीस लाख महिलांनी काहीतरी त्याच्यात रजिस्ट्रेशन केलं, तर मला असं वाटतं त्या महिलांना जी परिस्थिती कोणामुळे आली ते Ajit Pawar आणि ह्या सगळ्या माणसांमुळे. आज राजकारणाचा स्तर जो इतका पडला, एवढा भ्रष्टाचार आहे, त्याच्यामुळे आज त्या लोकांवर ही परिस्थिती आली आहे. जर तुम्ही व्यवसाय त्यांना नीट करून दिले असते, उद्योगधंदे दिले असते, तर ते स्वाभिमानाने कमवू शकले असते. पण आज तुम्ही आमचा दिलेला टॅक्सचा पैसा जो क्रॉस सबसिडाईज कोणासाठी आम्ही करतो की आपल्या देशाला वर आणण्यासाठी, देशाला वर आणून अशा लोकांना उत्पन्न व्हावं यासाठी उद्योगधंदे निर्माण करणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. हे ते करत नाहीत. ते काय करतात, सगळ्या मतदारांना आपल्यावर डिपेंडंट करतात. दीड दीड हजार महिन्याला द्यायचे त्यांना, म्हणजे तुम्ही काही केलं नाही तरी चालेल, बाकी उद्योगधंदे आणण्याचं काम आमचं नाही, आम्ही फक्त पैसा खाण्याचं काम करू. हा ही जी मानसिकता आहे ना, ही कुठेतरी आता बदलायला हवी. म्हणून मी असं ठरवलं की माझे सगळे डिटेल्स मी आज सगळे लोकांपुढे ठेवणार आहे. तर हे पाच पासपोर्ट आहेत, ते एका व्यक्तीचे आहेत, माझ्या नवऱ्याचे. ते पाच वेगवेगळे नाही आहेत, एकाच नावचे आहेत. पानं संपली म्हणून पुढे पुढे आम्हाला काढत जावं लागलं. हे चार पासपोर्ट आहेत ते माझे आहेत. पासष्ट देश आम्ही फिरून आली आहे, मी फिरून आली आहे. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा आम्ही बाहेर जातो नवरा बायको, प्रत्येक वेळेस जेव्हा परत येतो, आपल्या देशाची जी दयनीय परिस्थिती आणि कुठे गेलेत बाकीचे देश आणि आपण असे का सडतोय, तर त्याचं कारण आहे आपलं सडलेलं राजकारण. हे जे सडलेले आपले नेते आहेत, ज्यांना फक्त खिशे भरण्याशिवाय दुसरं काही कळत नाही, त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी तेव्हा आम्ही I S C join केलं होतं आणि त्यानंतर मी आम आदमी पार्टीत होते. आज सगळेच डिटेल्स म्हणजे मी कोण आहे, काय आहे, तर माझ्या सुरुवातीपासून बघूया. हे माझं डिप्लोमा सर्टिफिकेट आहे, मेडिकल टेक्नॉलॉजीचा डिप्लोमा, त्याच्यानंतर केलेली फेलोशिप. हे माझ्या नवऱ्याचे, त्यांनी चार डिग्रीज त्याच्या झालेल्या आहेत आणि एक शेवटची एक्झाम त्याची राहिली होती. तर हे आहे त्याचं सी एचं सर्टिफिकेट. हे बघा, हे कॉस्ट अकाउंटन्सीचं सर्टिफिकेट, हे कंपनी सेक्रेटरीचं सर्टिफिकेट आणि हे सी एची एक्झाम, जे काही लोक फार कमी लोक पास होतात, त्या एक्झाममध्ये त्याचं रँकिंग मिळालं होतं. बत्तीसावा आलेला तो पूर्ण देशभरात. हे त्याचं रँक सर्टिफिकेट आहे. आणि जेव्हा तो थर्टी सेकंड पूर्ण महा देशभरात आला तेव्हा त्याला पन्नास टॉप कंपनीजकडनं जॉईन करण्याला सांगितलं होतं. आणि इतक्या पदावर तो आज आहे. आधी तो ॲनालिस्टपासनं असिस्टंट डायरेक्टर होत होत आज मॅनेजिंग डायरेक्टर आणि सी ई ओ एका कंपनीचा. हे आमचे I T R return या वर्षीचे चोवीस पंचवीसचा हा आत्ताचा I T R आहे. हा माझा आहे आणि हा माझ्या नवऱ्याचा आहे. दोघांचे आमचे I T R return एकूण मिळून दोन कोटी चार लाख रुपये टॅक्स टॅक्स भरलाय आम्ही फक्त. म्हणजे आमचा इन्कम किती आहे हे याच्यावरनं तुम्हाला कळेल. आणि इतका स्वच्छ, आमच्या घरात एक दमडी काळा पैसा येत नाही. आणि अशा व्यक्तीला हा Suraj Chavan सुपारीबाज बाई, रिचार्जवर चालणारी बाई आणि असले थर्ड क्लास जे स्टेटमेंट्स आहेत ते सूरज चव्हाणना माझं वॉर्निंग आहे. याच्या पुढे तुम्ही जे जे स्टेटमेंट केले आहेत त्यांच्या विरुद्ध मी कशी कायदेशीर कारवाई करते हे Suraj Chavan स्वतः बघतील आणि ती मी स्वतः लढणार आहे, कायद्याने लढणार आहे. आणि जे जे ते बोललेत त्या प्रत्येक गोष्ट, कारण हे असले फालतू चिंधी आरोप ना करणं बंद केलं पाहिजे आणि अशांना धडा पण मिळाला पाहिजे, म्हणून मी आता यांच्या विरुद्ध लढणार आहे. मग मी हे देखील दाखवलं की हे युनियन बजेट आत्ताचं जे झालं होतं त्याच्यात प्रत्येक स्टेटकडनं किती किती डायरेक्ट टॅक्सेस गेले. maharashtra कडनं सत्तावीस हजार कोटी डायरेक्ट टॅक्स भरला गेला. त्या सत्तावीस हजार कोटीपैकी दोन कोटी रुपये मी आणि माझ्या नवऱ्याने भरले होते. हा इन्कम आमचा आहे. आता ह्याच्या पुढे मी पूर्ण एक मोठाच्या मोठा चार्ट काढला. बरं, त्यांनी असं विचारलं की तुम्ही कुठे कुठे गेलात, तर मी पासष्ट देश गेले त्याची मी पूर्ण यादी लावली. मध्ये सूरज चव्हाणांनी एका व्यक्तीविरुद्ध, म्हणजे एक नितीन चव्हाण नावाचा एक माणूस आहे ज्यांनी माझ्या विरुद्ध ईडी आणि सीबीआयकडे कंप्लेंट केली असं एक ट्विट देखील केलं होतं. तो कोण आहे हा नितीन चव्हाण, ज्याच्यावर चॅप्टर केस आहे, ज्याच्यावर दोन दखलपात्र गुन्हे भांडुपला आहेत, एक दहिसरला आहे आणि पाच अदखलपात्र गुन्हे आहेत ज्याच्यावर चॅप्टर केस देखील झालेली आहे. अशा व्यक्तीला काय देऊन त्यांनी केलं आहे मला माहीत नाही. त्यांनी माझ्या विरुद्ध ईडी I E D आणि सी बी आयकडे कंप्लेंट करावी. ईडी आणि सी बी आयकडे मी स्वतः सोमवारी जाऊन माझे सगळे इन्कम टॅक्सचे पेपर्स देऊन येणार आहेत. हवी ती चौकशी त्यांनी करावी, नाहीतर अजित पवारांच्या विरुद्ध मी पेपर्स जाऊन देते, त्याची चौकशी करावी आणि कोण खरं आणि कोण खोटं आहे ते बघूच आपण. या व्यतिरिक्त मी एक मोठाच्या मोठा आज एक चार्ट जो आहे तो हे केला होता.
तुम्ही म्हणता आहात की अजित पवारांच्या विरोधातले सर्व पेपर मी ईडीला देणार आहे, तर कोणते खुलासे आहेत त्याच्यामध्ये मोठे आणि अजित पवारांकडे जी संपत्ती आहे ती गैरमार्गाने आलेली आहे असं तुम्ही म्हणताय का?
असं मी म्हणण्याची गरजच काय? तुम्हाला वाटत नाही का की ते गैरमार्गाने आलेले पैसे आहेत? एवढा पैसा तुम्ही कमवू शकता का? आणि कमवलेला असेल तर दाखवायला काय प्रॉब्लेम आहे? आता हे हा जर तुम्ही चार्ट बघितला, हा मोठाच्या मोठा एक्सेल शीट बनवलाय आणि कोण आहे ते हे सगळे आत्ताचे maharashtra चे जेवढे जेवढे राजकारणी आहेत, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, Ajit Pawar, सुनील सुनेत्रा पवार, सुनील तटकरे, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, सुनील राऊत आणि नाना पटोले, आणि यांच्या इलेक्शन ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी सबमिट केलेले हे सगळेच्या सगळे ॲक्च्युअल फॅक्ट्स आहेत. त्याच्यात एकनाथ शिंदे त्यांनी जे दोन हजार अठरामध्ये दाखवलं आहे ते पाच लाख रुपये महिना कमवतात, देवेंद्र फडणवीस दोन लाख रुपये कमवतात. आणि कधीचं दाखवलं आहे त्यांनी चौदा ते एकोणीस, म्हणजे जेव्हा ते चीफ मिनिस्टर होते, चीफ मिनिस्टर असताना त्यांचा चीफ मिनिस्टरचा पगार सुद्धा याच्यापेक्षा जास्त असेल, पण ते दाखवताना दाखवत आहेत की वर्षाला पंचवीस लाख म्हणजे महिन्याला दोन लाख रुपये ते कमवत आहेत. अजित पवारांनी आता बावीसमध्ये <clears throat> जे सुनेत्रा पवारांचं जे ॲफिडेव्हिट होतं त्याच्यात त्यांनी ऐंशी लाख त्यांचं वार्षिक उत्पन्न दाखवलं. सुनेत्रा पवारांनी चार कोटी बावीस लाख दाखवलं. सुनील तटकरेंनी अठ्ठावीस लाख रुपये त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे, सव्वा दोन लाख रुपये महिना कमवतात, इतके गरीब आहेत हे सगळे. सुप्रिया सुळे एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये त्यांनी आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवले आहेत. उद्धव ठाकरे अतिशय गरीब माणूस आहेत, त्यांच्याकडे मा मातोश्री वन टू कुठून येते परमेश्वराला माहिती, कारण त्यांचं वार्षिक उत्पन्न अडतीस लाख रुपये वार्षिक उत्पन्न, आणि हे दोन हजार अठराचं आहे आणि दोन हजार सतराचं त्यांचं उत्पन्न हास्यास्पद चार कोट चार लाख छत्तीस हजार आहे. चार लाख छत्तीस हजार कुणाला पटेल हे? त्यांचे इलेक्ट्रिसिटीचं बिल असेल ना मातोश्रीचं, ते पण याच्यापेक्षा जास्ती असेल वर्षाचं. सुनील राऊत सत्तावीस हजार सत्तावीस लाख रुपये सुनील राऊत कमवतात. पृथ्वीराज चव्हाण चौतीस लाख, नाना पटोले हद्द झाली पाच लाख सदतीस हजार त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे. हे तुम्हाला पटतं? पाच लाख रुपयापेक्षा जास्त ज्याचे पांढरे कपडे घालतात त्यांच्या लॉन्ड्रीचं बिल त्याच्यापेक्षा जास्त येत असेल. म्हणजे हे जर हे इन्कम दाखवतात आणि प्रश्न आम्ही त्यांना विचारायचा का ते आम्हाला विचारणार?
आणि हे जे पैसे उडवत आहेत, जे दोन्ही हातानी आपल्या दिलेल्या कराचे, मी जो दोन कोटी रुपये कर भरला तो असा जळताना बघून जीव जळतो. आणि म्हणून आम्ही लढायचं ठरवलेलं आणि म्हणून मी ट्विट करायचं ठरवलं आणि मी करत राहणार, मरेपर्यंत करत राहणार. हिंमत असेल तर त्यांनी लढून दाखवावं आणि जे करायचंय त्यांच्या हातात सगळ्या यंत्रणा आहेत. आणि आज अजित पवारांना हे माहिती नाही असं नाही. जर त्या सूरज चव्हाणांनी त्यांच्या मालकांना प्रश्न विचारला असता की त्या Anjali Damania खरंच सुपारीबाज आहेत का, त्याचं उत्तर त्यांना अजित पवारांनी दिलं असतं, गडकरींनी दिलं असतं, भुजबळांनी दिलं असतं. कारण त्या सगळ्यांना माहिती आहे आम्ही काय आहोत. आमच्या विरुद्ध कधी कोणी एक चकार शब्दाने लढू शकत नाही. तुम्ही I S ऑफिसर्सना विचारा, पोलिसांना विचारा, अँटी करप्शन ब्युरोला विचारा, आम्ही किती तत्वांवर जगतो ते. आणि असले फालतू डायलॉग्स ना आमच्या विरुद्ध मारू नका, तुम्हाला पुरून उरू आम्ही.
नाही, परंतु आता तुम्ही ही सगळी शीट दाखवता आहे, याच्यामध्ये तर म्हणजे तुमच्या उत्पन्नापेक्षाही यांचं उत्पन्न कमी असल्याचं दाखवतायत आणि मग यांची ही सगळी लक्झरी जी लाईफ आहे ही सगळी कुठून येते आहे?
माझा प्रश्न तोच आहे. आज जर म्हटलं तर माझं इन्कम हे अजित पवारांच्या सातपट जास्त आहे, हे लोकांना पटेल का maharashtra च्या? सातपट जास्त, त्यांचं वार्षिक उत्पन्न ऐंशी लाख आहे आणि मी कर दोन कोटी भरला. कर म्हणजे त्यांच्यापेक्षा सातपट माझं जास्त असू शकेल, हे maharashtra च्या जनतेला पटेल? त्यांचे ॲसेट्स किती आहेत? आणि म्हणून मी वाट बघतीये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत यांनी जसे त्यांचे ॲफिडेव्हिट्स भरलीत ना, पहिलं पी I L मी त्यांच्या सगळ्यांविरुद्ध टाकणार आहे की कोर्ट मॉनिटर्ड इन्क्वायरी व्हायला हवी. यांचे जेवढे ॲसेट्स आहेत विजावी त्यांचा जो इन्कम आहे याच्यावर कोर्ट मॉनिटर्ड इन्क्वायरी ही झाली पाहिजे. आणि माझा एक प्रश्न तुम्ही आवर्जून अजित पवारांना विचारा की तुमचं जे Suraj Chavan म्हणाले की त्या रिचार्जवाल्या बाई आहेत, त्या सुपारीबाज बाई आहेत आणि त्यांचं इन्कम कुठून येतो, ही जी त्यांची स्टेटमेंट्स आहेत ही तुम्हाला पटताय का? कारण जर मला जी कायदेशीर कारवाई करायची आहे ती मला अजित पवारांवर देखील करायला लागेल, कारण ते त्यांचे ऑफिशियल स्पोक्सपर्सन आहेत. तर तुमच्या पार्टीचा हा स्टँड आहे का, हा प्रश्न माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा प्रश्न अजित पवारांना जाऊन विचारा.
अजित पवारांच्या विरोधातले जे तुम्ही ईडीला कागदपत्र सादर करणार आहात ती कधीपर्यंत करणार?
अजित पवारांविरुद्धचे सगळी अख्खीच्या अख्खी फाईल मी ईडीकडे केव्हाच दिली होती, आता त्यांना रिमाइंडर देईन मी. दोन हजार सोळामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांच्या असलेल्या सगळ्या कंपनीचे डिटेल, क्रॉस होल्डिंग, फंड्स सगळे डिटेल्स मी अगदी प्रेस कॉन्फरन्स घेऊन दिलेले. त्याची एक कॉपी मी ईडीकडे दिली होती, एक अँटी करप्शन ब्युरोकडे दिली होती. त्याच्यावर फक्त कारवाई कधी होणारच नाही, कारण क्लीन चिट देऊन आपले फडणवीस मोकळे झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्यावर परत रिमाइंडर वन टू मला आता देण्याची वेळ आलेली आहे.
एकूणच या सर्व नेत्यांच्या विरोधात मी कागदपत्र दिलेले आहेत आणि पुन्हा रिमाइंडर करण्यासाठीच नव्या पत्रव्यवहार करणार आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी जे राजकीय नेते निवडणुकीच्या रिंगणात उतरतील आणि त्यावेळेला जे स्वतःचं प्रतिज्ञापत्रच निवडणूक आयोगाला सादर करतील आणि त्यानंतरचं त्यांचं इन्कम सोर्स आणि त्यांनी दाखवलेलं उत्पन्न हे बघून मी राजकीय लढाईच्या सोबत न्यायालयीन लढाई लढणार असल्याची भूमिका या ठिकाणी Anjali Damania घेताना पाहायला मिळत आहेत. रवी उंबरकरसह गोविंद तुपे, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.